महादेवाला प्रसन्न करण्याचे सर्वात सोपे उपाय. ओम नमः शिवाय. शंकराला प्रसन्न करायचे आहे तर हे आहे सर्वात सोपे उपाय. काही अत्यंत सोपे उपाय आहे जे केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि तुम्हाला इच्छित फळ देतात. भगवान शिवांना हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. शिवाला देवादिदेव महादेव असंही म्हटलं जातं. शिव हे सृष्टीचे चालक म्हणूनही ओळखले जातात. भगवान महादेव हे उग्र स्वरूप देव म्हणून जसे ओळखले जातात तसेच महादेव किंवा शंकर यांना सदैव ध्यानमग्न रूपातही पाहिले जाते. आपल्या ध्यानमुद्रेचा भंग कोणीही करू नये असा त्यांचा आदेश असतो. एकदा माता पार्वतीने ही तपस्या भंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांचा तिसरा डोळा उघडला गेला होता. त्यांच्या तिसऱ्या डोळ्याच्या तेजाने पृथ्वीचा विनाश झाला होता. हे असे महादेव असले तरीही त्यांना आणखीही एका नावाने ओळखले जाते. हे नाव म्हणजे भोलेनाथ. याच भोलेनाथाला प्रसन्न करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत जे शिवाचं दर्शन घेताना केले जाऊ शकतात. हे उपाय काय आहेत ते आजच्या व्हिडिओत आपण ऐकूया, तेव्हा पूर्ण व्हिडिओ नक्की ऐका. शिवरक्षा स्तोत्राचा जाप करा. अत्यंत मेहनत करूनही मनासारखं फळ मिळत नसेल तर भगवान शिवाच्या शिवरक्षा स्तोत्राचा जाप करा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनू शकता. शिवाला तूप, साखर आणि पिठाचा नैवेद्य अर्पण करा. घरात सुखसमृद्धी हवी असल्यास शिवाला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनवलेली कोणतीही वस्तू नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि त्यानंतर त्यांची आरती करा. या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील. त्यामुळे भगवान भोलेनाथाचा आशीर्वादही तुम्हाला मिळेल. शंकराला बेलपत्र अर्पण करा. भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, ओक, गंगेचे पाणी, चंदन आणि अक्षता सोमवारी भोलेनाथाला अर्पण करावे. असं केल्याने महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात.
धतुरा म्हणजेच धोतरा आणि दूध अर्पण करा. सोमवारी महादेवाला दूध अर्पण करावे. दुधाचा अभिषेक करून महादेव खूप प्रसन्न होतात. शंकरजींनाही धतुरा म्हणजेच धोत्रा खूप आवडतो, म्हणूनच त्यांना धतुरा म्हणजेच धोत्र्याचं फूल किंवा फळ अर्पण करा. शंकराला पांढरे वस्त्र दान करा. सोमवारी दान केल्याने भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात. असे मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही गरजू व्यक्तींना दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.